अकेला देवेंद्र क्या करेगा हे वाक्य होतं राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांचं. 2019मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि देवेंद्र फडणवीसांना बाजूला करून ठाकरेंनी पवार काँग्रेसला एकत्र करत सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. सत्तेबाहेर राहिलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळाली. यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या मी पुन्हा येईल या वाक्याला ब्रेक लागला. सकाळचा शपथविधी असो की सत्तेसाठी राष्ट्रवादीशी बोलणी असो, टीकेचे धनी राहिले ते देवेंद्र फडणवीस. 106 आमदार जनतेतून निवडून येऊनही सर्वात मोठा पक्ष सत्तेतून बाहेर राहिल्याची बोलणी एकट्या फडणवीसांना ऐकावी लागत होती. पण महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीनंतर राज्यात सत्ता समीकरणं बदलू लागली. आधी शिवसेनेत फूट पाडून एकनाथ शिंदे भाजपसोबत आले आणि एका वर्षानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून अजित पवार सुद्धा भाजपसोबत आले. या सगळ्यांचं क्रेडिट म्हणा की जबाबदार देवेंद्र फडणवीसांनाच ठरवण्यात आलं. याच मधल्या काळात फडणवीसांचं एक स्टेटमेंट सुद्धा व्हायरल होऊ लागलं. 2.5 वर्षांनी आलो पण दोन पक्ष फोडून आलो. यामुळे जनतेत मेसेज काय गेलाय की महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व कोण, तर देवेंद्र फडणवीस. आता याच फडणवीसांची क्रेज लोकसभेचा धुरळा उडवतानाही दिसून येते. ती क्रेज नेमकी काय आहे आणि त्याचा महाराष्ट्रात काय फरक पडू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रात भाजपचे बडे नेते कोण? नितीन गडकरी, विनोद तावडे, नारायण राणे, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे. पण या सगळ्यात चर्चेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ॲक्टिव्ह कोण, तर देवेंद्र फडणवीस. जागा वाटपांचा तिढा असो की नाराज उमेदवारांचा विषय, महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टी फडणवीसांच्या सागर बंगल्यावर सॉर्ट आउट करण्यात आल्या. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले खासदार भावना गवळी, हेमंत गोडसे, हेमंत पाटलांच्या तिकिटाच्या विषयावर सागर बंगल्यावर चर्चा झाल्या. शरद पवारांनी माढ्यात महादेव जानकरांच्या माध्यमातून पत्ते टाकण्याचा प्रयत्न केला. तिथेही फडणवीसांनी उलट डाव टाकत जानकरांना आपल्याकडे घेतलं. जानकरांच्या रूपात भाजपला मिळालेलं आव्हान फडणवीसांनी बाजूला केलं. महाराष्ट्रातला अभ्यासू नेता, केंद्रातील नेत्यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे समजून घेणारा नेता म्हणून फडणवीसांची ओळख आहे. आता याच फडणवीसांनी आपल्या प्रचाराला यावं याच मागणीवर महायुतीचे उमेदवार सुद्धा अडून बसलेत. महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यापासून मायक्रो मॅनेजमेंट करणं आणि प्रचार करेपर्यंत फडणवीसांचे सल्ले महत्त्वाचे ठरतात. त्यातच प्रत्येक उमेदवारांच्या प्रचारामध्ये फडणवीसांची हजेरी असणार आहे. आता थोडं भाजपच्या स्टार प्रचारकांच्या यादीवरही नजर टाकूया. यादीत महाराष्ट्राचे प्रमुख नेते कोण आहेत, तर नितीन गडकरी, भारती पवार, नारायण राणे, रावसाहेब दानवे पाटील, अशोक चव्हाण, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, पियुष गोयल, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, विजयकुमार गावित, अतुल सावे, धनंजय महाडिक आणि देवेंद्र फडणवीस. हे सगळे नेते आपापल्या मतदारसंघात प्रचारांसाठी अडकून पडलेत आणि या सगळ्यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेतलाय.
त्यातच देशात नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असं वातावरण तयार करण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपकडून राज्यात शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस असल्याचं बोलल्या जातंय. महाराष्ट्रातल्या वरिष्ठ पातळीवर फडणवीसांची चर्चा होत असल्याने आपसुकच उद्धव ठाकरे, शरद पवार अशा नेत्यांच्या फळीत देवेंद्र फडणवीसांची वर्णी लागते. देशात 400 पारच्या तयारीत असलेल्या भाजपने महाराष्ट्रात 45 प्लसचा नारा दिलाय. याच 45 प्लसची जबाबदारी फडणवीसांच्या खांद्यावर आहे. एकाच लोकसभा मतदारसंघात 2 ते 3 प्रचार सभा घेऊन यंदाची निवडणूक देश पातळीवर नेण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत. आपल्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीसांची सभा झाली तर विजय निश्चित, याच विचारात महायुतीचे उमेदवार आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे फडणवीसांकडे असलेली भाषणशैली, केंद्रीय पातळीवरील विचार, भाजपमधलं ज्येष्ठ नेतृत्व, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी सांभाळलेली जबाबदारी अशा अनेक कारणांमुळे फडणवीस गर्दी जमवू शकतील आणि विजयापर्यंत पोहोचू शकतील असा विश्वास महायुतीच्या उमेदवारांमध्ये आहे. हे सर्व समजून घेण्यासाठी तुम्हाला पहिल्या टप्प्यातल्या प्रचार सभांवर एक नजर टाकावी लागेल. फडणवीसांनी तब्बल 16हून अधिक सभा घेतल्या होत्या. त्या सभांना लोकांकडून चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाल्याचं म्हटलं जातंय. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. प्रत्येक टप्प्यात 20 सभा जरी पकडल्या तर महाराष्ट्रात एकूण फडणवीसांच्या 100 सभा होऊ शकतात. पण तब्बल 125 ते 130 सभांचं नियोजन आखल्याचं भाजपच्या नेत्यांकडून सांगितलं जातंय. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये भाजपने देवेंद्र फडणवीसांच्या 16हून अधिक, नरेंद्र मोदींच्या 2, अमित शहांची 1 आणि योगी आदित्यनाथांच्या 3 सभा आयोजित केल्या होत्या. मात्र काँग्रेसचे राहुल गांधी सोडले तर अनेक नेत्यांनी विदर्भाकडे दुर्लक्ष केल्याची परिस्थिती आहे. आता प्रश्न आहे फडणवीसांनी राखून ठेवलेल्या शिस्तीचा. महाविकास आघाडीमध्ये फक्त नेते नाराज नाहीत तर त्यांनी बंडखोरी सुद्धा केली. त्याचं पहिलं उदाहरण म्हणजे सांगलीतून काँग्रेसच्या विशाल पाटलांनी केलेली बंडखोरी आणि रामटेकमध्ये काँग्रेसच्या किशोर गजभिये यांनी केलेली बंडखोरी. आतापर्यंत तरी महाविकास आघाडीमध्ये 2 ठिकाणी बंडखोरी झाली आहे. मात्र महायुतीमध्ये अद्याप तरी एकही बंडखोरी झाल्याची परिस्थिती नाही. बारामतीतून विजय शिवतारे, अमरावतीतून आनंदराव अडसूळ, हिंगोलीतून रामदास पाटील सुमठाणकर यांनी बंडखोरी करायची तयारी दाखवली होती. मात्र योग्य वेळ येताच महायुतीने जाहीर केलेल्या उमेदवारांच्या मागे उभे राहण्याचा निर्णय अशा नेत्यांनी घेतला. साधं उदाहरण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं. एकनाथ शिंदेसोबत असलेले मंत्री उदय सामंत, त्यांचे बंधू किरण सामंत हे लोकसभेसाठी इच्छुक होते. मात्र ऐनवेळेला ती जागा गेली भाजपच्या नारायण राणेंना आणि सामंतांनी लागलीच राणेंना पाठिंबा देण्याचं घोषित केलं. यावरून नेते नाराज जरी असले तरी ते फडणवीसांच्या शब्दाच्या बाहेर नसल्याचं चित्र अद्याप तरी दिसून येतंय. राज्यातले विरोधी पक्षनेते जरी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वावर टीका करत असले तरी त्यांना उत्तर देऊन तो वाद राज्य पातळीवरच ठेवण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत. फडणवीस विरुद्ध पवार किंवा फडणवीस विरुद्ध ठाकरे असा सामना ठेवण्याचं काम फडणवीस करतायत.
यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपचं नेतृत्व फडणवीस असल्याचं वेळोवेळी सिद्ध होईल. त्यात विरोधकांनीही थेट फडणवीसांना टार्गेट केल्यामुळे फडणवीसांचं वेटेज वाढतंय. अजून महायुतीत 6 तर महाविकास आघाडीमध्ये 2 जागांवरून तिढा आहे. त्याच 2 जागांवर महाविकास आघाडीमधील वाद चव्हाट्यावर येत आहेत. तर महायुतीतल्या 7 जागांवर नेमकं काय सुरू आहे तेच समोर येत नसल्याचं चित्र आहे. बाकी सभांच्या धडाक्यापासून ते नेत्यांची नाराजी दूर करण्यापर्यंतच्या देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.